नमस्कार मित्रांनो, मोबाईल मध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही घेऊन आलोत आपल्यासाठी 15 ऑगस्ट गोकुळाष्टमी निमित्त खास अशी ऑफर. त्यामध्ये Realme 15, 15 Pro यापैकी दोन्हीपैकी कोणताही एक मोबाईल खरेदी केल्यानंतर आपल्याकडे मिळणार आहेत 15 गिफ्ट. ते पण कसे राहतील ते दाखवतो आपल्याला. या वेगवेगळ्या प्रकारचे कीचेन्स, यापैकी कोणताही एक घेऊ शकतात आपण. त्यानंतर एक KDM कंपनीची पॉवर बँक भेटेल. त्यानंतर बाईकसाठी चार्जर भेटेल. त्यानंतर केबल प्रोटेक्टर भेटून जाईल. त्यानंतर आपल्याकडे PUBG finger मिळेल. त्यानंतर ब्लूटूथ हेडफोन मिळतील. त्यानंतर आपल्याकडे एक टॉर्च मिळेल. त्यानंतर आपल्याकडे मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी स्टँड मिळेल. मोबाईल स्टँड म्हणून हे एक मोबाईल स्टँड राहील, ज्यामध्ये की आपल्याला मोबाईल पाहता येईल. त्यानंतर साऊंड बार राहील. त्यानंतर एअरबडसाठी कव्हर राहील. त्यानंतर आपल्याला EV glass मिळेल मोबाईलला टाकून. त्यानंतर एअरबड्स मिळतील. त्यानंतर बाईक स्टँड मिळेल. त्यानंतर 7 बेल्टची वॉच मिळेल आपल्याला एकदम फ्री. ही ऑफर फक्त 2 दिवस राहील. 15 ऑगस्ट व 16 ऑगस्ट निमित्त ही ऑफर राहील. या लाभ घेण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या मोबाईल हब सिरसाळा. आपला पत्ता BSNL ऑफिसच्या शेजारी, पवनेर रोड, सिरसाळा.